आज शनिवार सहा जानेवारी दोन हजार चोवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहान बाप्तिस्ता घोषणा करून म्हणत असे, माझ्यापेक्षा समर्थ असा कोणी एक माझ्या मागून येत आहे, त्याच्या पायतणाचा बंद लवून सोडविण्याची देखील माझी पात्रता नाही. मी तुमचा बाप्तिस्मा पाण्याने केला आहे, तो तर तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने करणार आहे. त्या दिवसात असे झाले की येशू गालिलातील नाझरेथून आला आणि योहानच्या हातून यार्देने त्याचा बाप्तिस्मा झाला आणि लगेच पाण्यातून वर येताना आकाश विदारले आहे व आत्मा कबुतरासारखा आपणावर उतरत आहे असे त्याला दिसले. तेव्हा आकाशातून अशी वाणी झाली की, तो माझा पुत्र आहे, मला परमप्रिय आहे, त्याच्याविषयी मी संतुष्ट आहे. चिंतन. योहान बाप्तिस्ता लोकांचा बाप्तिस्मा देत असताना प्रभू येशूच्या उच्च गौरवाची साक्ष देतो. माझ्यापेक्षा समर्थ असा कोणी एक माझ्या मागून येत आहे, त्याच्या पायतणाचा बंद लवून सोडविण्याची देखील माझी पात्रता नाही. मी तुमचा बाप्तिस्मा पाण्याने केला आहे, तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने करणार आहे. प्रभू येशू परमेश्वर असून योहानकडून बाप्तिस्मा स्वीकारतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाप्तिस्मामध्ये आपणास त्याच्या क्रुसावरील रक्तरंजित मृत्यूचा बाप्तिस्म्याचीही पूर्वकल्पना दिसते. प्रभू येशूचा बाप्तिस्मा परमेश्वराच्या दुःखी सेवक म्हणून त्याच्या मिशनचा स्वीकार आणि सुरुवात केली. प्रभू येशूच्या बाप्तिस्म्यावेळी पवित्र आत्मा त्याच्यावर उतरतो आणि परमेश्वर पिता स्वतः आपल्या पुत्राविषयी साक्ष देतो. तो माझा पुत्र आहे, मला परमप्रिय आहे, तुझ्याविषयी मी संतुष्ट आहे. प्रभू येशूच्या स्पर्शाने आणि पवित्र आत्म्याच्या येण्याने बाप्तिस्म्याचे पाणी पवित्र झाले, जे एका नवीन निर्मितीची सुरुवात दर्शविते. आपल्या बाप्तिस्म्यामध्ये आपण परमेश्वराची लेकरे बनतो आणि प्रभू येशूप्रमाणे आपण आपले जीवन पित्याच्या इच्छेला समर्पित करतो. परमेश्वरावर विश्वास ठेवण्यामध्ये आणि त्याला शरण जाण्यामध्येच जीवनाचा खरा आनंद आहे.